नमस्कार. माझ्याबरोबर आहेत वैष्णवी ढोरे. यांच्याकडूनच जाणून घेऊ या कोण आहेत, तर ते सांगायला हरकत नाही.
अ, मी वैष्णवी आणि मला नृत्य खूप आवडतं. मला अभिनय खूप आवडतो आणि नाटक, रंगभूमी, अ, मला कला बेसिकली खूप आवडते. मग वाचायला कविता असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी. मला रंगमंचावर रमायला खूप आवडतं. तर मी गेले बावीस वर्ष भरतनाट्यम शिकते आहे. आधी मी पुण्यामध्ये डॉक्टर स्वाती दैठणकर मॅम आहेत त्यांच्याकडे शिकले आणि आता दिल्लीला स्वाती दैठणकर मॅम पुण्यामध्ये आणि आता दिल्लीला रमा वैद्यनाथन मॅम म्हणून आहेत त्यांच्याकडे शिकते गेली आठ वर्ष.
कोणाकडं नाव नीट नाही ऐकू आलं. हां,
अ, मी ख्वाडा या सिनेमात काम केलेलं आणि मी बारा वर्ष रंगभूमी म्हणजे मी प्रायोगिक नाटक पण करत होते आणि आता फुलवंतीमध्ये मी अ, काम केलं. तर हां, चित्रपट.
फुलवंती काय चित्रपट आहे आणि ख्वाडाच्या नायिका होता तुम्ही.
हो, मी ख्वाडामध्ये नायिकेच्या भूमिकेत होते.
बर, पुढं भूमिका नाही फुलवंती शिव शिवाय आणखी काही मिळालं नाही ख्वाडानंतर.
मी ख्वाडा केला आणि त्यानंतर माझ्या गुरु जेव्हा पुण्यात नृत्य करण्यासाठी आल्या होत्या, अ, रमा वैद्यनाथन, तेव्हा त्या माझ्या गुरु नव्हत्या. पण जेव्हा मी त्यांना डान्स करताना पाहिलं तेव्हा मला माहिती नाही काहीतरी झालं माझ्या मनामध्ये आणि मला असं असं झालं की असंच मला पण करायचं आहे. आणि त्या दिवशी मी ठरवलं, पण मला माहिती नव्हतं मी कसं करू शकेल ते, मी कुठ म्हणजे त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट कसा करू शकेल, कारण मी पुण्यामध्ये एका अम, पांडुरंग कॉलनीच्या वस्तीमध्ये राहणारी मुलगी, जिचे आजी आजोबा धुणं भांड्याची कामं, वॉचमॅनची ड्युटी, माझे आईवडील खूप लहान असताना देवाघरी गेलेले, म्हणजे वारलेले. तर <clears throat> म्हणजे माझा दिनक्रम शाळा, खेळणं, शाळेत नाटक असं.
किती वयाच्या होता तुम्ही आई वडील गेले तेव्हा?
माझे वडील अ, गेले तेव्हा मी तीन वर्षांचे होते, आई गेली तेव्हा तेरा वर्षांची होते.
बर बर.
तर अ, मला असं झालं की मी पण करू शकेल का असं, किंवा त्यांच्यात काहीतरी एक अम, खरेपणा होता त्यांच्या नृत्यामध्ये जो माझ्या मनाला खूप भिडला. तेव्हा ख्वाडा हा सिनेमा येऊन म्हणजे आलेला, मी माझं बॅचलर्स करत होते एस पी कॉलेजमधून तेव्हा. मग मला असं झालं की मला पण असंच काहीतरी करायचं आहे. आणि मग मी मी रमाक्कांशी कॉन्टॅक्ट केला की अक्का मला तुमच्याकडे शिकायचं आहे, मला तुमच्यासारखं काहीतरी करायचं आहे. तर त्या म्हटल्या ठीक आहे आपण पाहूयात, कारण माझी आर्थिक तेव्हा परिस्थिती चांगली नव्हती, मी शिक्षण घेत होते कॉलेजमध्ये पण. तर त्या म्हणल्या मी तुझ्यासाठी काहीतरी करेल आर्थिक व्यवस्था, तू ये फक्त, तू पुणं सोड, मग बघूयात आपण. तर अ, माहिती नाही जेव्हा अ, इथून आलेलं ते, तर मग म्हटलं ठीक आहे. मी माझं घर सोडलं, मी माझ्या बॅगनिशी दिल्लीला गेले आणि तिथे शिकायला लागले, डान्स शिकायला लागले. पण त्याच्या आधीचं मला सांगायचं आहे की तेव्हा नंतर मी खूप ध्यास घेतलेला की मला मला पण रमाक्कांसारखं शिकायचं आहे, मला पण त्यांच्यासारखं डान्स करायचं आहे आणि मी खूप रियाज केला. तेव्हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सिनेमे किंवा काही कामं मी शोधली नाहीत ॲक्टिंगची, कारण माझ्यासाठी तेव्हा हाच पर्पज होता, मला ह्यांच्याकडून ही नृत्यकला शिकायची. म्हणून जरी काही एक दोन कामं आली तरी मी त्याला नकार दिला. आणि मी निवडलं हे आठ नऊ वर्ष की मी काही अभिनय क्षेत्रात किंवा सिनेमे किंवा सिरियल हे असं काही नाही करणार, मी जाऊन शिकणार नृत्य. आणि आत्ता आठ नऊ वर्षांनी जेव्हा मला स्नेहलताईंनी विचारलं की वैष्णवी भरतनाट्यमवर, स्नेहल तरडे मॅमनी विचारलं की हा सिनेमाच मुळात भरतनाट्यमवर आहे तर तू करशील का, एक छोटी भूमिका आहे पण तू कर. तर मला असं वाटलं ठीक आहे, तिनं मला विचारलंय तर मला करायला हवं, म्हणून मी नाही केलं काही.
म्हणजे आत्ता आयुष्यभर नृत्य करत राहणार आहात.
असं मला जसं वाटेल, आता माहिती नाही, माझं मन आत्ता असं आहे, पण मन वढाय वढाय उभ्या पिकात ढोरं. त्यामुळे मला असं वाटतं की आत्ता वाटतंय डान्स करावं, पण आता आयुष्य असं झालंय, कारण रमा अक्कांच्या सानिध्यात मी आठ नऊ वर्ष हेच शिकले की डान्स फक्त एक तासापुरती नसतो. आता मी झोपेत डान्स करते, झोपताना पण माझी बोटं अशी वळवळत असतात, किंवा मी मी डान्स माझ्या खाण्यात मुद्रा येते, तर अर्थात मी नाही सोडू शकत डान्स, आणि त्याच्याद्वारे मला खूप गोष्टी करायच्यात आयुष्यात.
काय असतं हे आयुष्य नृत्य करणाऱ्या लोकांचं?
नृत्य करणाऱ्या लोकांचं आयुष्य मुळात स्वतःला विसरणं असतं. जेव्हा तुम्ही कुठल्याही भूमिकेत जाता तेव्हा तुम्ही तुम्ही नाही राहत, मग ते कुठल्याही कलाकाराचं असतं असं मला वाटतं. त्यामुळे माझं आयुष्य असंच असेल की पहिल्यांदा तर किती पैसे नसताना खिशामध्ये नाचत राहणं, किंवा काहीही परिस्थिती आली, कदाचित माझ्याकडे नाचण्यासारखी जागाही नसेल, मला वाळूतही नाचायची वेळ आली तरी मला नाचायचं आहे हे ठरवणं म्हणजेच मे बी असेल डान्सरचं लाईफ.
आत्ता काय प्रयोग करता आहात तुम्ही नृत्याचे?
आत्ता मी माझ्या गुरूंसोबतच इतके वर्ष नाचत होते आणि आत्ता म्युझिक अकॅडमीमध्ये मी माझं सोलो, चेन्नईचं सगळ्यात प्रेस्टिजियस प्लॅटफॉर्म असतो तो, त्याच्यातनं मी पहिल्यांदा महाराष्ट्रातनं मी परफॉर्म केलं आणि मी दुसरे आले ऑल ओव्हर वर्ल्ड. तर माझे सोलो जे ऑथेंटिक भरतनाट्यमचे प्रयोग आहेत तर ते तर मला करायचेच आहेत, पण मला माझ्या लोकांची माझ्या लोकांची जेव्हा मी म्हणते तेव्हा अशी लोकं म्हणजे मला, कारण मी चेन्नईत काम करते, दिल्लीला काम करते, कारण माझ्या गुरु साऊथ इंडियन आहेत, तर ह्या सगळ्या लोकांसोबत काम करताना मला माझी लोकं पण सांगायची आहेत, मला माझ्या बहिणाबाई पोचवायच्या आहेत. तर मी आत्ता मला बहिणाबाई नेहमी खुणावायच्या की असं मी ऐकलेलं की त्यांना लिहिता वाचता यायचं नाही, अशिक्षित बहिणाबाई चौधरी, की त्यांना लिहिता वाचता यायचं नाही.
बहिणाबाई म्हणजे बहिणाबाई चौधरी. हां.
तर मग मला असा प्रश्न पडतो की तरीही काय सुंदर लिहिते ती बाई, आणि मला जेव्हा मी काही विचार करायला घेते तेव्हा मला स्वप मला असं हे होतं की कसं काय त्यांचं कसं काय त्या सुचतं त्यांना, कस कसं निर्माण केलं त्यांनी हे सगळं.
तर म्हणून मला असं वाटलं की मला बहिणाबाईंवर काहीतरी करायचं आहे, बहिणाबाई चौधरींवर, आणि ते खूप खुणावत होतं. तर इथपर्यंतचं ते वेडेपण होतं की मी जे काही शिकत शिकत थोडेफार सेव्हिंग्स केलेले, तर त्याचा मी सगळा पैसा ओतला. मला असं वाटलं ठीक आहे वैष्णवी, करूयात आपण. तर मी तो पैसा सगळा पैसा ओतला, मी सगळं रेकॉर्डिंग केलं त्याचं गाण्याचं अख्खं. तर कारण ती ते वेडं पण I guess मला झोपून नव्हतं देत माझ्या आतलं ते काहीतरी कलात्मक मे बी तो आवाज. तर आता मी बहिणाबाई चौधरींवर पूर्ण भरतनाट्यमच्या स्टाईलमधलं दीड तासाचं आपलं मातीतलं एक काहीतरी प्रोडक्शन तयार केलं आहे. आणि आता त्याचा मी पहिला प्रयोग तेवीस सव्वीस नोव्हेंबरला दिल्लीमध्ये करते, स्टेन ऑडिटोरियममध्ये. आणि मी हा करत राहणार आहे मे बी. आणि असं फक्त बहिणाबाई चौधरीच नाही, तर मला माझे महाराष्ट्राचे काही मातीतले आवाज जे असतील किंवा ज्यांचं म्हणणं जे माझ्या आयुष्याला मॅच होतं अशांचं प्रतिनिधित्व मला माझ्या नृत्या थ्रू करायचं आहे.
कसे महाराष्ट्रभर प्रयोग करणार आहात?
अर्थात मला महाराष्ट्रभर प्रयोग करायचे आहेत, मला देशभर, मला फक्त मराठीपर्यंत नाही पोहोचवायचं आहे माझ्या मराठी मातीतल्या लोकांना, तर जगभर पोहोचवायचं आहे.
जगभर.
कारण मला आठवतं मी जेव्हा साऊथ कोरियाला परफॉर्म करायला गेलेले I C C आरकडून, तर तेव्हा मी एक शिवरचना करत होते आणि तेव्हा मी एक बघितलं त्या कोरियन बाईच्या डोळ्यात पाणी होतं आणि ती मला तिच्या भाषेत मिठी मारत होती. किंवा मी आता पाटील इस्टेटमध्ये अबीर गुलालवर नृत्य करत होते आणि एक मुस्लिम बाई तिच्या पदरानं माझी दृष्ट काढत होती. किंवा बुद्ध पौर्णिमेला जे मी पाटील इस्टेटमध्ये परफॉर्म केलं, ती छोटी छोटी मुलं ज्यांना माहिती नाही, जे शाळेतही नाही जात अर्धी मुलं त्यातली, ती मला एक दोन रुपये आणून जेव्हा हातावर ठेवत होती तेव्हा मला वाटलं की कोण म्हणतं भरतनाट्यम बोरिंग आहे किंवा हे नृत्य बोरिंग आहे. खरं तर हा एक आवाज आहे आणि कला खूप लवकर जाते, कारण दृक श्राव्य सगळंच आहे त्यामध्ये, त्यामुळे ते आतपर्यंत जातं, हृदयाच्या तळापर्यंत जातं आणि ते हलवून टाकू शकतं. आणि जे मला सांगायचं आहे, ज्याचं प्रतिनिधित्व करायचं आहे मला, ते करू शकतं.
आता चेन्नई आणि दिल्ली सोडून तुम्ही पुण्यात राहायला आलेल्या आहात?
हो, यावर्षी मी आठ, माझा जो एक तप असतं खरं तर, पण आठ वर्ष मी पूर्ण केले माझ्या गुरूंच्या अंडर. तर आता मला असं वाटलं की मला माझ्या इथे खूप काम करणं बाकी आहे. मला मला ही कला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. कारण अर्थात भरतनाट्यमला खूप मराठा परंपरेचं योगदान आहे तंजोरमध्ये. जेव्हा देवदासी परंपरा बंद झाली होती किंवा हे सगळं थांबलं होतं भरतनाट्यम नृत्य नृत्य वगैरे, तेव्हा सरफोजी राजांचं खूप योगदान आहे तंजोरमध्ये आणि त्यांच्यामुळे त्यांनी खूप सुंदर सुंदर रचना केल्यात. तर इक्वली जेवढं द्रविडियन लोकांचं ह्याच्यात देणगी आहे तेवढीच मराठ्यांची आहे. तर मला असं वाटलं की ही आपलीही तेवढीच कला आहे महाराष्ट्राची म्हणून. आणि याचं दुःख होतं की जेव्हा तरी करताना भरतनाट्यमनंतर लोकं म्हणतात छान कथक केलं तुम्ही, तर हा जो एक थोडासा दुवा आहे ना, हा दूर म्हणजे एकच मला हवं आहे की भरतनाट्यम केल्यावर लोकांनी ओळखलं पाहिजे की अच्छा ही ही कला आहे.
म्हणजे भरत भरतनाट्यमचं काही शाळा पद्धतीचं, शिकवणी पद्धतीचं करणार आहात सुरू?
हो, अ, मी ऑलरेडी the art house म्हणून एक माझ्या अ, एक एक आर्ट हाऊस म्हणून एक चालू केलं आहे, ज्याच्या थ्रू मी वर्कशॉप वर्कशॉप लेकडम घेणार आहे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, जे ऑलरेडी मी चार पाच वर्षांपासून कोविडपासून घेते आहे, की जाऊन ठिकठिकाणी जाऊन वर्कशॉप घेते आहे, त्याच्याविषयी सांगते लोकांना, परफॉर्मन्सेस करते आणि यूट्यूबवर मी माझे क्लासेस देते की अश अशी मुलं ज्यांना माहिती नाही, फक्त फोन चालवतात, ते घर बसल्या शिकू शकतील की काय डान्स आहे. आणि प्लस मी क्लासेसही घेते पुण्यामध्ये. तर हे मी ही जनजागृती मी करते आहे महाराष्ट्रामध्ये.
पण मग कायमची शाळा काढावी वगैरे असं काही डोक्यात आहे?
अर्थात मी कायमच शिकवणार आहे पुण्यामध्ये. तर ती आर्ट हाऊस ही शाळा म्हणजे या शाळेच्या माध्यमातून मी शिकवणार आहे.
अरे वा, बरं. काही लागलं तर आम्ही सोबत आहोत, बरोबर राहू. धन्यवाद.